हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझ्या ag mekar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या गावची जत्रा, म्हणजे खरसुंडीची जत्रा. आमचं जे कुलदैवत आहे नाथबाबा, त्यांची जत्रा आहे. तर त्याच्या जत्रेला आता आम्ही निघालेलो आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, खूप मजेदार हा व्हिडिओ होणार आहे. जत्रा कशी असते हे मी तुम्हाला आता एक्सप्लोअर करणार आहे. आता सध्या आम्ही चाललोय ब्रेकफास्ट करायला. एक हॉटेल आहे यश हॉटेल करून, तिथे खूप चांगल्या प्रकारचा ब्रेकफास्ट मिळतो. तर तुम्हाला मी हॉटेलही दाखवतो आणि आता आम्ही काय काय खाणार आहोत हे मी तुम्हाला असं दाखवणार आहे. तर आम्ही हॉटेल यशमध्ये आता एंट्री केलेली आहे. बघू इथे आपल्याला काय काय ब्रेकफास्ट मिळणार आहे. इथं जत्रा असल्यामुळे हॉटेलला खूप रश आहे. तर फायनली आता आम्हाला टेबल मिळालेला आहे. आता आम्ही ऑर्डर पण दिलेली आहे. आज आम्ही पूर्ण साऊथ इंडियन नाश्ता करणार आहोत. तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला. आम्ही ब्रेकफास्ट करून घाटाच्या खाली उतरलो, जिथे आमचं घर बनतंय गावामध्ये, त्या ठिकाणी आलो. तर लास्ट टाइम मी तुम्हाला माझं घर दाखवलं होतं, तर त्याचं बांधकाम चालू होतं. तर ऑलमोस्ट घराचं काम भरपूर जास्त प्रमाणामध्ये झालं आहे. तर हे माझं घर आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या खरसुंडीच्या जत्रेला. आता आमचं घर, आम्ही जे घर बघायला आलो होतो ते घर बघून झालेलं आहे. तर इथे माझा माझ्या मोठ्या चुलत्यांचा पोरगा आणि माझी मोठी काकी आणि आमची वहिनीसुद्धा इथे आलेल्या आहे. ते बघू शकता इथे आहेत त्या. इथे बघा. तर ही माझी मोठी काकी आहे, माझी लहान वहिनी आहे, हे पण जत्रेला आलेले आहेत इथे. माझा लहान भाऊ संदीप, हा बघू शकता संदीप पण आलेला आहे. तर आता मी मेन जत्रेचा जो एंट्री पॉइंट आहे तिथे मी पोहोचलो आहे. बघू शकता की माझ्या मागे किती लोक आहेत, ज्यांच्या त्यांच्या अंगावरती, सगळ्यांच्या अंगावरती गुलाल आहे.
ही खरसुंडीची जत्रा आहे. खरसुंडीचे जे नाथबाबा आहेत त्यांची जत्रा आहे. फ्रंटला मी तुम्हाला फ्रंट साईडला पण दाखवतो की ते इथे महाप्रसाद सुद्धा मिळत आहे. हे बघा, ते महाप्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. इथे लोक जेवत आहेत आणि हे बघू शकता माझ्या समोरच सगळ्यांच्या अंगावरती गुलाल आहे. बघा, हे देवाचं हे काहीतरी याला म्हणतात, अशी पाण्याची प्यायची सोय आहे इथे.
आणि इथे जत्रेमध्ये जे लोक येत होते त्यांच्यासाठी इथे थंड पाण्याच्या बॉटलची सोय सुद्धा केली होती. मी सुद्धा एक बॉटल घेतली. आणि जत्रेला इतकी गर्दी होती की लहान पोरं सुद्धा त्या जत्रेचा आनंद घेत होते. बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये गुलाल उडवत हे आनंद घेत होते. आणि हे एक देवाचं अ, जे याला नारळ बांधून अ, तिथे आपण उडवलं जातं जत्रेमध्ये, हे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. आणि हे बघू शकता की नारळ आणि गुलाल हे एकत्र करून देवाच्या इथे उडवलं जातं आणि जो जी जत्रा आहे ती साजरी केली जाते.
मी आता तुम्हाला दाखवतोय की खरसुंडीची जत्रा ही कशी साजरी केली जाते. तर माझ्या समोर काही लोक आहेत की जत्रा साजरी करतात, ते तुम्हाला मी आता दाखवतो.
तर आता मी सुद्धा नारळ खोबरं जे आहे ते उधळतोय, हे माझ्या हातामध्ये आहे.
आणि रुद्राची ही पहिलीच जत्रा होती आणि तो खूप कन्फ्यूज झाला होता की मी नक्की आलोय कुठे आणि इथे काय चाललंय.
तर आता मी तुम्हाला दाखवलं की आमच्या जी गावची जत्रा असते ती कशी साजरी केली जाते. तुम्ही बघितली की किती प्रकार मध्ये अ, सिद्धनाथ बाबाच्या जत्रेचा गुलाल आणि खोबरं उधळलं जातं. मी पण जाताना नॉर्मल होतो, तुम्ही मला माग मागच्या ह्याच्या क्लिपमध्ये बघितलं असाल की मी किती नॉर्मल होतो, तर आता पूर्ण गुलालाने भरलोय मी. तर ही अशी जत्रा आमच्या गावची असते. आता अनेकांच्या गावी ही जत्रा वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते, पण आता ही आमच्या गावची जत्रा जी होती ही अशी साजरी केली जाते. मी तुम्हाला आता दाखवलंय. आणखीन पुढे मी दाखवतो की अजून मी काय काय बघणार आहे ते, म्हणजे जत्रेमध्येच तुम्हाला मी सगळं दाखवतोय. तर गावच्या ठिकाणी ना जेवणाची अशी मोफत सोय केलेली असते. तर तुम्हाला दाखव दाखवतो मी की गावच्या ठिकाणी कसे लोक मोफत जेवणाचा जो आस्वाद आहे ते लुटत असतात.
तर लास्टच्या माझ्या गावच्या ट्रिपमध्ये मी तुम्हाला दाखवत होतं की ऊसाचा रस आमच्या इथे तीस रुपयाला एक लिटर भेटतोय. तर आज पण मी एक लिटर ज्यूस पूर्ण पिऊन दाखवणार आहे तुम्हाला.
आणि आमच्या गावातील लोकांनी मला बोलवलं आणि नाचायला सांगितलं आणि मी त्यांच्यासोबत नाचायला सुरुवात केली. आणि रुद्रा मला बघतोय की माझे पप्पा असे का डान्स करतायत.
तर माझ्या जत्रेचं दर्शन तर झालेलं आहे. मी जत्रा सुद्धा सेलिब्रेट केलेली आहे. बघू शकता की मी जत्रा सुद्धा माझी सेलिब्रेट झालेली आहे. तर आता मी निघालेलो आहे घरी. तर आपला आजचा ब्लॉग इथंच संपला. तुमची रजा घेतो आणि माझा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि please the press the bell icon, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. आणि तुम्ही सर्वांनी तुम तुमची काळजी घ्या. बाय बाय, लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.